तर आजचा व्हिडिओ ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की व्ह्यूज काय येत नाहीत आणि कशामुळे येत नाहीत ह्या आधारितवर केलेला आहे. तर ज्यांना कोणाला ह्या विषयावर पूर्ण माहिती बघायची असेल किंवा कशामुळं काय राडा नेमका होतो यूट्यूब विषयी आपली, म्हणजे रीच खाली जाणं, व्ह्यूज न येणं, तर ह्यावर आधारित व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार नका, नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा, तरच तुम्हाला समजेल. तर सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांना हाय, नमस्कार. तर खूप दिवसातून असा व्हिडिओ करतोय. तुम्ही <laughs> सर्वांना प्रश्न पडला असेल की म्हणजे बोलून असा जवळजवळ एक 1.5 ते 2 महिने झाले केलाच नव्हता आपण. असंच घरातलं बोललेलं किंवा बाहेर कसं तर केलेला बोलून किंवा मंदिरापाशी, विठ्ठल मंदिरापाशी असा व्हिडिओ आपण केलेला होता. पण अशा पद्धतीनं खूप दिवसानं करतो मित्रांनो. तर त्याचं कारण हीच आहे की एक यूट्यूबच्या संदर्भात एक माहिती द्यायची होती तुम्हाला, जेणेकरून ती अडचण सध्या माझ्यावर आहे. तुम्ही विचारात पडला असाल की का अडचण आहे, कसे आहे आणि कशा पद्धतीनं आले. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की सांगेल. आणि मी जे आता सध्या अनुभवा लागलोय ती सांगण्याकरता मी केलेलं आहे, कारण की माझ्या जे आता सध्या अडचण आलेली आहे ती इथून पुढे तुम्हाला येऊ नये. तर सुरुवात करूया आपण. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळणार आहे का अडचण आली आणि काय नाही ते. तर आपण ज्या वेळेला जर ते म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ टाकत असतो, काही जण दोन सकाळी संध्याकाळी किंवा दुपारी, काही जण दोन टाकत असतील, काही जण तीन टाकत असतील, आणि कंप्लीट एक 15 ते 20 दिवस आपलं व्हिडिओ टाकायचं चलन म्हणजे जे आपण टायमिंग वगैरे सगळं सेट केलेलं असतं, तर ती जर का चलबिचल झालं, म्हणजे आपण एकला व्हिडिओ टाकतो तिथं 5ला टाकला आणि सकाळी 6ला टाकतो तिथं 1ला टाकला ती व्हिडिओ, आणि परत एकला टाकतो ती व्हिडिओ दुपारी 2ला टाकला, तर असं टायमिंगनुसार चेंज सगळं झालं एक 15 दिवस. तुम्ही व्हिडिओ तर टाकतायच, मी नीट ऐकून घ्या मी काय बोलतोय ती. तुम्ही व्हिडिओ तर नक्की टाकताय दररोज, पण पूर्ण एक 15 ते 20 दिवस तुमच्या व्हिडिओ टाकण्याचा टाईम संपूर्ण चेंज झाला. शॉर्टचा इकडं झाला, लॉंगचा इकडं झाला, किंवा असं चलबिचल पूर्ण झालं. तर जेणेकरून ह्यानं काय होणार आहे, तुमचे जे व्ह्यूज आहेत म्हणजे व्ह्यूज कंटिन्यू वाढणारे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ खूप कमी जायला प्रयत्न होत आहे बघा. आणि जी नवीन आपले व्ह्यूज येत आहेत, नवीन येणार आहे त्यांच्यापर्यंत तर व्हिडिओ जात नाही. मग जे आपल्याला सबस्क्राईब केलेले जे असतात ना त्यांना जाणार आहे फक्त व्हिडिओ.
मला भरपूर वेळा अनुभव आला आणि ह्या 15 ते 20 दिवसामध्ये माझी ID पूर्ण डाऊन झालेली, रीच खाली आलाय. रीच येते हळूहळू वरती, मला माहिती आहे, 100% गॅरंटी आहे ते कसा आणायचा कसा नाही. पण ह्या माध्यमातून एक तर नक्की कळालं मला की म्हणजे जेणेकरून कशा प्रॉब्लेममुळं कसा रीच खाली जातं आणि व्ह्यूज कसे कमी येते ते. आपण ज्या टायमिंगला व्हिडिओ जर का नाही सोडला किंवा टाईम संपूर्ण 15 दिवस चलबिचल झाली, इकडची इकडे इकडची इकडे हालचाल झाली, तर पूर्ण आपल्या आयडीवर परिणाम व्हायला सुरू होतो. आणि आपण म्हणतो, मी तुम्हाला काय काय व्हिडिओमध्ये म्हणलं पण तुम्ही स्वतः ऐकलं पण असेल की म्हणजे व्ह्यूज येत नाहीत किंवा व्ह्यूज आले नाही ती, तर ती कशामुळे व्ह्यूज येत नाहीत त्याचं कारण ते आहे. तुम्ही आपला व्हिडिओ मला तुम्हाला एखादा व्हिडिओ म्हणजे सांगण्याचं उदाहरण म्हणजे एखाद्यानं पाक डोळ्याला व्हिडिओ करू द्या, ती व्हायरल होतं. कशामुळं होतं व त्याच्यात कंटेंट, टाईम आणि सगळं सेटल असतं. आणि आपलं आपण बोलून एवढं चांगलं करतो व्हिडिओ, सगळ्यांपर्यंत चांगली माहिती देतो, तरी पण व्हिडिओ न व्हायरल व्हायचं कारण काय असतं माहिती आहे का? आपल्या आयडीमध्ये चलबिचल जाणं. आता अशी माहिती कोण सांगणार नाही किंवा काय जणांना माहीत पण नसेल. काय जणांना माहीत आहे म्हणलं तरी ते काय म्हणतात, हा बा ह्यानं ह्याच्या पुरतं सांगितलं, ह्याचा व्ह्यूज वाढवला. मला काय व्हिडिओ आज कुठलाही माझ्या कंटेंटचा करता आला असता, घरात बोलून म्हणा हे म्हणा, काय सुद्धा अडचण नव्हती मला. पण ही व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवणं होतं. कुठलाही कंटेंट मला आज बोलून करता आला असता, काही करता आला असता. नीट लक्षात घ्या मित्रांनो, कोणाला काही जरी अडचण असली ना तर नक्की कमेंट करून सांगा. त्यांचं म्हणजे आयडीचं किंवा त्यांना जी अडचण येते ते सोल्युशन मी नक्की करेल. एवढा म्हणजे मोठा यूट्यूबर नाही मी, पण छोट्यात छोटा तुमची मदत करण्या इतका तर आहे की जेणेकरून मी कोणाची मदत घेतलेली नाही, आपल्याला कोणाची कसल्याही पद्धती मदत नाही, पूर्ण संपूर्ण स्वतः सगळं YouTube ID settle केलेली आणि पैसे पेमेंट येईपर्यंत संपूर्ण केलेले. जे कोण नवीन असतील त्यांना सांगण्याचा उद्देश आहे फक्त. असं पण नाही बाबा आपल्याला ह्यानं सांगितलं त्याच्यामुळं केलं, त्याच्यामुळं मॉनिटाईज झाली माझी, ह्याची मेहरबानी आहे, त्याची कृपा आहे, असं काय नाही बघा. संपूर्ण इकडं तिकडं बघून व्हिडिओ म्हणा हे म्हणा संपूर्ण डिटेल माहिती टाकून कोणी मला पैशाची मागणी केलेली, पण तुझ्या ID monetise करायचं एवढे एवढे पैसे दे करून देतो सगळं, अशी इतकी लोक बेकार आहे ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण होतं की जगामध्ये आपले असे पण लोक आहेत ती कोणाचं नाव घ्यायचं ना आपल्याला, राहू दे. आपलं आपलं देवानं गणपती बाप्पानं सगळं व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही, काय नाही. व्ह्यूज पण ही रीच कशामुळं खाली गेली ती यूट्यूबची चुकी नाही किंवा कोणाचीही चुकी नाही किंवा बघणाऱ्याचीही चुकी नाही. माझं टाईम कामामुळं मला जमलंच नाही की मी म्हणजे असं करत गेलो की जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ सोडले, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ सोडले. आणि त्याच्यामुळं काय होत गेलं, व्हिडिओ सोडण्याची जी टाईम आहे ती पूर्ण सगळे इकडे तिकडे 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 झाले. काही जण व्हिडिओची आपली वाट पण बघत असते, बाबा आज ह्याने व्हिडिओ टाकला नाही, कसं काय, काय भानगड आहे. 2 दिवसाखाली तर 2 आठवड्यात म्हणजे तसं झालं माझे की मी लॉंग व्हिडिओ टाकला नाही, शॉर्ट टाकला. जमलंच नाही, अडचणीच इतक्या मोठ्या आणि असं घाईमध्ये सगळं झालं की म्हणजे. आणि बऱ्याचशा वेळा असं पण माझ्यापाशी असतं की व्हिडिओ तयार असतात, पण ह्या 15 दिवस असं झालं की व्हिडिओ पण तयार नसायचे. कधी रात्री करायला लागायचा, कधी सकाळी 10 मिनिटात करायला लागायचा. आणि व्हिडिओ आपले काही बारके पण असते ते, काय होतं तेवढे मोठे असते ते. आता हे मोठं आहे. असे कशामुळे होते की ज्या वेळेला आपल्यासमोर अडचण असते व आपल्याला होतं तेवढं लवकरात लवकर आवरायचं असतं, त्यावेळेलाच ते व्हिडिओ तसा कंटेंट करून करायला लागतं. तर असू द्या, काही अडचण नाही मित्रांनो. तुम्हाला ज्यांना कोणाला व्हिडिओ अजूनही समजलेला नाही मी कशा संदर्भात केला किंवा काय अडचण आली किंवा प्रॉब्लेम काय झाला, तर त्यांनी नक्की कमेंट करा. नक्की त्याच्यावर अजून एकदा मी तुम्हाला समजून नीटनेटकं सांगेल की काय प्रॉब्लेम आहे आणि कशामुळं झालं आणि कशामुळं होतं. तर अजून एक तुम्हाला दुसरी पण एक गुड न्यूज द्यायची आहे, तर ती ह्या व्हिडिओमध्ये नाही, नक्की तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्ह घेऊन नक्की त्या प्रश्नाचं पण उत्तर तुम्हाला सांगेल की कशामुळं गुड न्यूज आहे ना आपली, कोणत्या विषयावर गुड न्यूज आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओबरोबर. घेऊया एक छोटासा ब्रेक, आता उशीर होत जात आहे. Bye bye.